पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र कुठेतरी मागे पडलेला आहे. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था पूर्णतः ढासळली आहे. खासदार प्रणिती शिंदे यांनी सरकारवर हा घणाघात केलेला आहे. बीड हत्या प्रकरणानंतर विरोधकांनी सरकारविरोधात मोहीम उघडली आहे. विरोधकांकडून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत असताना महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्था बिघडत असल्याचा घणाघाती आरोप विरोधकांनी केला आहे. Congress च्या खासदार प्रणिती शिंदे यांनी पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र मागे पडत असल्याचा आरोप केला आहे. दरम्यान प्रणिती शिंदेचे आरोप आपण पाहूयात. बीडमध्ये प्रचंड दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. महाराष्ट्राचा यूपी बिहार करण्यात आलाय. गुन्हेगार जेलमध्ये बसून मुलाखत देत आहेत. गुन्हेगारांना VIP treatment दिली जातीये. देशमुखांच्या मुलीला मागूनही पोलीस संरक्षण दिलं जात नाही. तर लॉरेन्स बिश्नोईपासून वाल्मिक कराड सारख्या गुन्हेगारांना VIP treatment दिली जातीये. रिपोर्ट बदलण्यासाठी दबाव आणला जातोय, मग सामान्यांना न्याय कसा मिळणार?
धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला पाहिजे असं वाटतं.
100% झालाच पाहिजे. जर ते ह्या प्रकरणात, पूर्ण प्रकरणात ते आहेत असं दिसून येते एकंदरीत. आणि Congress सत्ता असताना वारंवार जेव्हा राजीनामे मागितले जायचे तेव्हा द्यायचे. आम्ही एकंदरीत जबाबदारी घेऊन, नैतिक जबाबदारी घेऊन ते दिले गेले होते, जरी दोषी नसायचे तरी पब्लिक प्रेशरमुळे. पण इथे मला असं वाटतं अतिशय निगरगट्ट आणि अहंकारी सरकार आहे आणि लवकर हलतील असं दिसत नाही.
बीड प्रकरणी कुणीही कोण्याही व्यक्तीला माफ न करण्याचे आश्वासन मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिले असतानाही या प्रकरणावर अधिक राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न विरोधकांकडून होतोय. बीड हत्या प्रकरण जलद गती न्यायालयामध्ये चालवण्यात येणार आहे. यावर विरोधकांचं राजकारण करण्याऐवजी आरोपींना तात्काळ शिक्षा होणं अपेक्षित आहे.
ठीक आहे, त्याची टीका त्यांना शेवटी त्या विरोधी पक्षाचे खासदार आहेत, त्यांच्या Congress त्यांची टीका करता करता त्या पक्षाची अवस्था काय झालेली आहे मी सांगण्याची गरज नाही आहे.
विरोधकांवर आता टीका करूनच Congress पक्ष संपवलं विरोधकांनी, अशी टीका केली जाते. बीड प्रकरणावर, हत्या प्रकरणावर आरोप प्रत्यारोप जोर धरताना दिसत आहेत. या प्रकरणामध्ये दोषींना सोडलं जाणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं असलं तरीही विरोधकांकडून मात्र टीका काही संपत नाहीये. Bureau report, Jai Maharashtra news.